श्रीमती सदस्य यामिनीताई जाधव.
धन्यवाद. अर्थसंकल्पीय अनुदान मागणीमध्ये चर्चेला आपण मला संधी दिलीत. अध्यक्ष महोदय, महसूलवर बोलताना मुंबईतल्या सदनिकांचे जे दर वाढतात त्याला आटोक्यात आणण्यासाठी शासनाने मुद्रांकन शुल्क हे न वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी या बाबतीत शासनाचे आणि मुख्यमंत्री मंत्री महोदयांचे आभार मानते. पण अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातल्या सिम्प्लेक्स मिल हे जे गिरणी कामगारांना ज्या सदनिका दिलेल्या आहेत याच्या बाबतीत वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा आणि कागदांची पूर्तता करून सुद्धा, जे कागदपत्र लागणार होते त्यांची पूर्तता करून सुद्धा माझा प्रस्ताव हा पुण्याला पाठवलेला आहे. मुळातच माझी मागणी मुद्रांकन शुल्क कमी करणं किंवा जास्त करणं ही त्या पत्रात नव्हती. गिरणी कामगारांचा CS number हा त्यांना दिलेल्या सदनिकांचा CS number व्यवस्थित डिवाइड न केल्यामुळे त्यांना अधिकचा भुर्दंड बसलेला आहे आणि मुद्रांकन शुल्क चुकीचा आकारला गेलेला आहे. मंत्री महोदयांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि या गिरणी कामगारांच्या वसाहतीला न्याय द्यावा. अध्यक्ष महोदय, महिला व बाल विभागमध्ये मी बोलत असताना आपल्याला रस्त्यावर भिक्षेकरी दिसतात, त्याच्यामध्ये वयोवृद्ध असतात, महिला असतात, बालक असतात. आपण त्यांना पकडतो किंवा त्यांना आपण ताब्यात घेऊन भिक्षेकरी गृहामध्ये ठेवतो. पण अध्यक्ष महोदय, या भिक्षेकरी गृहाची इतकी दयनीय अवस्था असते की काही कालानंतर ते लोक तिथून पळतात आणि पुन्हा रस्त्यावर येऊन भीक मागतात. मी मागच्या पुरवणी मागण्यांमध्ये मागणी केली होती आणि मंत्री महोदयांनी चेंबूरच्या एका भिक्षेकरी गृहाला भेट दिली होती. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी भेट दिल्यानंतरही जर त्या भिक्षेकरी गृहाची अवस्था पहिल्यापेक्षा बिकट होत असेल तर मला वाटतं अध्यक्ष महोदय याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. माझी मागणी आहे की हे भिक्षेकरी गृह किमान त्यांना राहण्यालायक व्हावे आणि हे भिक्षेकरी गृह जे आहेत ते कौशल्य विभागाला जॉईन केले, अध्यक्ष महोदय दोनच मिनिटं, जॉईन केले जावे, जेणेकरून यात ज्यांना आपण सामावून घेतो किंवा त्यांना तिथे ठेवतो ते लोक आत्मनिर्भर होतील.
कैलासला बोलू द्या.
अध्यक्ष महोदय, सार्वजनिक आरोग्य विभागाबाबतीत बोलताना मी मंत्री महोदयांचे आणि सन्माननीय सगळ्याच मंत्र्यांचे आभार मानते.
तू करताना असंच करायचं का मंत्री महोदयांचं उत्तर
झिरो प्रिस्क्रिप्शन पॉलिसी त्यांनी आणलेली आहे. त्याचबरोबर आपला दवाखाना सगळीकडे चालू झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, आपल्या शासनाचं आरोग्य विभाग, कारण आता पावसाळा आहे आणि साथीचे रोग वाढत चाललेले असतात या पावसाळ्यात, तर मुंबई महानगरपालिका जीवतोड काम करत असते.
चर्चानंतर,
पण मुंबई महानगरपालिकेवर असलेला बोजा पाहता शासनाच्या आरोग्य विभागाने मुंबई महानगरपालिकेशी समन्वय साधला पाहिजे आणि समन्वयाने याच्यावर काहीतरी चांगला व्यवस्थित उपाय किंवा मास्टर प्लॅन बनला पाहिजे.
चर्चा आधी, चर्चा आधी.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अमीन पटेल साहेबांनी जे जे हॉस्पिटलचे सगळे जवळजवळ मुद्दे मांडले. धन्यवाद भाई, लेकिन मैं ये चाहती हूँ कि जे जे हॉस्पिटल इतना बड़ा कैंपस है तो जे जे हॉस्पिटल दिल्ली का जो एम्स, कौन सा एम्स ही है ना, एम्स क्यों नहीं बन सकता जहां पे ऑन्कोलॉजी डिपार्टमेंट, सेम्स, बात तो सुनो ना भाई, अरे मुझे जहां पे ऑन्कोलॉजी डिपार्टमेंट होना जरूरी है.
ताई, आटोपतं घ्या.
अध्यक्ष महोदय, एक मिनिट, कॅन्सरच्या पेशंटची वाढ, एक मिनिट अध्यक्ष महोदय, शेवटचा प्रश्न.
यामिनीताई, आटोपतं घ्या.
कॅन्सरच्या पेशंटमध्ये वाढ पाहता महिलांना कामा हॉस्पिटलमध्ये कॅन्सरची ट्रीटमेंट मिळते, पण पुरुषांनी कुठे जावं? त्यांना कुठेच जायला मिळत नाही. केएमवर भर आहे मोठा. तर जे जे सारखं हॉस्पिटल इथे ऑन्कोलॉजी डिपार्टमेंट, डायलिसिस आउटडोअर पेशंटसाठी आणि गॅस्ट्रॅक्टिंग डिपार्टमेंटची याच्यातनं मी मागणी करते. आणि ज्या आरोग्य सेविका आंदोलनाला बसल्यात अध्यक्ष महोदय, किमान वेतन मागणी त्या करतात, त्यांना पाचारण करून त्यांच्याशी चर्चा करावी ही मी मागणी करते. धन्यवाद जी.
सन्माननीय सदस्य कैलासजी गोरंट्याल.